औरंगजेबचा मृत्यू नगरमध्ये झाला, मग त्याची कबर कुठे बांधली? शेवटचा प्रभावी मुघल शासक मानल्या जाणाऱ्या औरंगजेबचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात साली नगरमध्ये झाला. औरंगजेबचा मुलगा आझमशाह याने खुलताबाद येथे कबर उभारली. खुलताबाद हे समाधीचे गाव म्हणून ओळखले जाते. आपला दफनविधी खुलताबादमधील शेख जैन उद दीन, औरंगजेबचा आध्यात्मिक गुरु, यांच्या दर्ग्याजवळ करावा अशी औरंगजेबची मृत्यूपूर्व इच्छा होती. ही इच्छा त्याच्या मुलाने पूर्ण केली. औरंगजेबची मृत्यूपूर्व अशीही इच्छा होती की त्याची समाधीसुद्धा एकदम साध्या पद्धतीने बांधावी, जी त्याच्या स्वकमाईच्या पैशातून असेल. कबर अत्यंत साधी बनवावी, तिच्यावर सब्जाचे झाड लावावं आणि वरच्या बाजूला छत वगैरे काहीही नसावं, असं त्याच्या मृत्यूपत्रात नमूद होतं. त्याच्या इच्छेचा मान ठेवून त्याच्या मुलाने समाधी अवघ्या चौदा रुपये बारा आणे इतक्या पैशात उभारली. असं म्हणतात की हे पैसे औरंगजेबने स्वतः टोप्या विणून व विकून कमावले होते. औरंगजेबचे वडील शहाजहान बादशाह असताना त्यांनी औरंगजेबला सुभेदार म्हणून दौलताबादला पाठवलं. हा औरंगजेबच्या पहिला सुभेदारीचा कार्यकाळ होता. इतिहासकारांच्या मते औरंगजेबला औरंगाबाद फार आवडायचं, त्यामुळे त्याने दौलताबादचं मुख्यालय बदलून औरंगाबाद पसंत केलं होतं. औरंगजेबला औरंगाबाद एवढं आवडायचं की औरंगजेब वेरूळ, दौलताबाद असं दख्खनमध्ये सगळीकडे फिरायचा. औरंगजेबने औरंगाबाद येथे अनेक वास्तू बांधल्या. त्यात किले अर्क आणि हिमायत बागसारख्या अनेक बागांचा समावेश होतो. आता औरंगाबाद या शहराचं नामांतर झाले असून हे शहर आता छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.